पहिलं स्वदेशी बनावटीचं तेजस MK-1 लढाऊ विमान Nashik मधून आज आकाशात झेपावणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. Nashik च्या HAL मध्ये तेजस विमानाच्या मॅन्युफॅक्चरिंग लाईनचं सुद्धा लोकार्पण केलं जाईल. ही तिथली थेट दृश्य आपण बघतोय. भारतीय बनावटीचं तेजस आज आकाशामध्ये झेपावणार आहे. देशासाठी अभिमानाची अशी ही बाब आहे. Nashik च्या ओझर इथल्या HALच्या तळावर हा थरार अनुभवायला मिळणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये हा नेत्रदीपक सोहळा पार पडणार आहे आणि त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Pudhari Newsवर बघतोय. पूर्णतः मेक इन इंडिया असलेल्या संकल्पनेतून तयार झालेला हा तेजस MK-1 लढाऊ विमान आहे जे आता आकाशामध्ये झेपावणार आहे. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून तपशील घेऊयात. किरण, आता नेमकं तिथे काय घडतंय आणि कधी नेमकं तेजस आकाशामध्ये झेपावताना पाहायला मिळणार आहे?
सुरुवात होणार आहे. अगदी ठिकाणी मिनी एअर शो देखील होणार आहे आणि जे दृश्य आपण बघतोय की ते लढाऊ विमान आहे सुखोई आणि त्याच्या पाठीमागे थोड्याच वेळात या ठिकाणी जे तेजस लढाऊ विमान जे आहे भारतीय बनावटीचं ते या ठिकाणी येणार आहे. राजनाथ सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ते आकाशात झेपावणार आहे. खरी अभिमानाची आणि खर तर कौतुकाची देखील आपण बघितलेलं आहे की भारतानं इनोव्हेशन मध्ये वेगवेगळे जे प्रयोग केले त्यामध्ये मोठं यश मिळालेलं आहे आणि हे आता भारतीय बनावटीचं जे तेजस LK-1 जे लढाऊ विमान आहे त्याचा आजच्या दिवशी या ठिकाणी Nashik च्या HLच्या या प्रांगणामध्ये हा सोहळा संपन्न होतोय. खर तर संरक्षण दलातील मोठे अधिकारी या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित त्यांना या ठिकाणी बोलवण्यात देखील आलेला आहे. असा सगळा संपूर्ण सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. भारताच्या सामर्थ्याचं प्रतीक असलेला हा संपूर्ण तेजस विमानाचा जो सोहळा आहे तो अतिशय या सगळ्या दृष्टीने महत्वाचा आहे आणि भारत आत्मनिर्भरतेकडे कशा देखील एक झलक आजच्या दिवशी या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. खर तर संरक्षण दलाच्या माध्यमातून या ठिकाणी जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. HL व्यवस्थापनानं देखील या ठिकाणी मोठी तयारी केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंह आजच्या दिवशी नेमकं काय बोलतात हे बघणं महत्वाचं असेल. गेल्या अनेक दिवसांपासून हा संपूर्ण सोहळा कशा पद्धतीने होणार याची उत्सुकता संरक्षण दलातील अनेक मान्यवरांना होती आणि तो क्षण अगदी जवळ आलेला आहे. आनंदाचा आणि अभिमानाचा हा क्षण आहे आणि त्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. राजनाथ सिंह हे थोड्याच वेळात या ठिकाणी दाखल होतील, कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि त्याचीच लगबग जी आहे ती आता सध्याच्या घडीला या ठिकाणी सुरू आहे. महत्वाची बाब म्हणजे HL ची ज्या ठिकाणी लढाऊ विमानांची निर्मिती केली जाते त्या ठिकाणी असेंब्ली केली जाते, ओव्हरलिंग केली जाते आणि त्यात एक भर पडलेली आहे ती म्हणजे तेजस विमान जे आहे त्याच्या निर्मितीची आणि त्याची जी तिसरी लाईन आहे ती Nashik च्या ओझर या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि दरवर्षी साधारणपणे 8 विमानांची निर्मिती केली जाणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या दिवशी पहिल्यांदा तेजस विमान जे आहे ते आकाशात झेपावणार आहे. त्यामुळे संपूर्ण भारतीयांसाठी आणि आपल्या संरक्षण दलासाठी आजचा जो दिवस आहे तो अभिमानाचा आहे. रिद्धी.
जी निश्चित किरण, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी. आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना ही दृश्य दाखवूयात. आधुनिक शस्त्रास्त्र असलेला असा हा भारतीय वायुदलाची नवीन ताकद वाढवणारा तेजस अर्थात तेजस हे लढाऊ विमान स्वदेशी बनावटीचं आहे. तेजस MK-1 लढाऊ विमान जे आज आकाशात झेपावणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा यासाठी उपस्थित असणार आहेत. तांत्रिक वैशिष्ट्य सुद्धा आपण बघतोय, अत्याधुनिक एव्हिओनिक्स त्याच्यामध्ये आहेत.